शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे गोवंशीय जनावरांची कत्तल, गोमांससह कत्तलीचे साहित्य जप्त. थाळनेर पोलीस ठाण्यात 3 जणांवर गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील मनियार मोहल्ल्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस कापताना, विकताना व पिशवीत भरताना आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून घटनेच्या निषेधार्थ थाळनेर बाजारपेठ बंद ठेवण्यात आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी सलमान मुनाफ कुरेशी, इम्रान मुनाफ कुरेशी आणि इरफान मुनाफ कुरेशी तिघे राहणार मनियार मोहल्ला थाळनेर यांच्याविरुद्ध थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी पिंपरे टांडा येथील हरे कृष्णा गोशाळेचे गोसेवक भगवान चैतन्यजी महाराज यांनी फिर्याद दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार गोवंशीय जनावरांची कत्तल होत असल्याची 2 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजच्या सुमारास हरे कृष्ण गोशाळेचे गोसेवक भगवान चैतन्यजी महाराज यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी गोरक्षक व थाळनेर पोलिसांसह मनियार मोहल्ल्यातील मुनाफ कुरेशी यांच्या घरावर सकाळी 10 वाजच्या सुमारास छापा टाकला. या ठिकाणी सलमान मुनाफ कुरेशी, इम्रान मुनाफ कुरेशी व इरफान मुनाफ कुरेशी हे गोमांस कापताना, विकताना आणि पिशवीत भरताना आढळून आले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक तपासात गोमांस असल्याचा संशय व्यक्त केल्याने 35 किलो गोमांस, कत्तलीसाठी वापरले जाणारे साहित्य आणि इतर साधन सामुग्रीसह तिघांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात गोरक्षकांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. थाळनेर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास थाळनेर पोलीस ठाण्याचे PSI समाधान भाटेवाल हे करीत आहे.